मेसवाल्यासोबतही बोल बोला तुम्ही, सरांना पण सांगा. जर मेसवाला ऐकत नसेल तर सरांना सांगा,
मी मेसवाल्यासोबत.
आणि नसन मेसवाला ऐकत तर एक कंप्लेंट द्यायची सरांना आणि एक एक कंप्लेंट माझ्याकडे द्यायची.
हां,
काका, आज विद्यार्थी किती आहे?
साठ.
साठ.
सर, काही जेवण करून आले, काही अभ्यास करून आले?
ते आलू पण वर्षाचा.
अरे भाऊ, मी काय म्हणतो, हे सगळं दाखवा तू मला त्या दाखवायला आलं नाही, व्यवस्था केली ते चांगली.
एकूण विद्यार्थी किती, ऍडमिशन किती आहे आपल्या इथे?
ॲडमिशन आहे तिथं सत्तर ऐंशी एकोणऐंशी.
एकोणऐंशी.
हम्म.
आणखी काही समस्या आहे कोणाच्या?
तुम्हाला जेवणाबद्दल अजून कोणत्याही बद्दल काही गोष्ट असली तर मला येऊन सांगायला पाहिजे.
आणखी बाकी कोणत्याही समस्या असेल सांगा.
मी आहे इथं. आपण ठेकेदार असा बसवतो, ठेकेदार सह्या घेतल्या आपण, ऐकली घेतल्या आणि मग ठेकेदार सह्या घेतल्या, हे तिथे मंजूर आहे की नाही यायचं.
हो सर, घेतले सर, घेतले घेतले.
इथे ठेकेदार बसवला, पोरीने सांगितलं, तेच सांगितलं, मी होतो सोबत. म्हटलं नाही म्हटलं तू सही कर म्हटलं, तू बरोबर माहिती आहे म्हणून पाहिजे. केलं का नाही केलं आपण?
पहा, भोजन पुरवठादार काही फुकटमध्ये जेवण चारत नाही, त्याला पैसे मिळते.
केलं सर.
आणि तो जर चवदार जेवण देत नसन तर तुम्ही सरांकडे कंप्लेंट द्या किंवा माझ्याकडे द्या. सर नसन ऐकत किंवा मेस ठेकेदार ऐकत नसन तर. आणि भी भिण्याची काही गरज नाही कोणाला, काही भ्यायचं नाही. आपल्या हक्काचं आहे, आपल्या हक आपल्या हक्काचं जर भेटत नसन तर डायरेक्ट एक कंप्लेंट टाकून द्यायची. सरां अगोदर असं नाही म्हणत माझ्याकडे, पहिले सरांजवळ प्रयत्न करायचा, एकदम कंप्लेंट टाकायची नाही. सरां सर जर कंप्लेंट आपली जर हे करत नसन, दुरुस्ती करत नसेल तर मग नंतर आपल्याकडे कंप्लेंट टाकत द्यायची. आणि कोणतीही अडचण असली तर सरांना सांगा. आता सर, आता मी होतो, माझे विद्यार्थी आहे एक, आता युवा जिल्हाध्यक्ष म्हणून मी माझ्याकडे काही विद्यार्थी, मी नाव तर नाही जाहीर करणार, पण काही कंप्लेंट आल्यात म्हणून मी व्हिजिट द्यायसाठी आलो. तर काय समस्या आहे ऐकून घ्या. आता ह्या लहान मुलगा उठला, तो तो खोटं बोलायचा राहिला नाही. त्याला वाटलं, त्याने त्याची अडचण सांगितली. आणखी बाकी कोणाला काही अडचण आहे तर सांगा.
सांगा रे
नाश्ताच्या सर वेळेवर
असं काही नाही क- नाही बा मी उभं उभं झालो आणि माझे सर ऍडमिशन कॅन्सल होईल, कोणी काही करत नाही. जर अडचण असल प्रामाणिकपणे, जर अडचण असल, कंप्लेंट असेल तर सांगा, कोणी काही करत नाही.
सांग ना आशिष, काऊन शर्माला सांग.
वेळेवरचा नाश्ता सर, वेळेवर नाश्ता होत नाही. काही काही पोरं म्हणजे उपाशी जातात नाही का, बिना नाश्त्याचे जातात
सांग ना आता.
हा शंकरदा, आम्ही जातो लेट जेवणमध्ये.
कॉलेजमध्ये. आणि.
आमच्या राहते क्ला कॉलेज सव्वा अकराला. सव्वा अकराला जेवण भेटत नाही आम्हाला. आमचं कॉलेज आहे इथून क कमीत कमी चार पाच किलोमीटर.
अरे.
सव्वा अकरापर्यंत तू म्हणतो.